अनेक विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम असतो की सर, आम्हाला छोटे शब्द वाचता येतात पण मोठे शब्द आले की आम्हाला अडखळायला होतं. आता तुम्ही मोठे शब्द कसे वाचायला शिकाल? तर अ- अर्थातच प्रॅक्टिसने. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही ते शब्द चुका आणि नेक्स्ट टाइम त्या झालेल्या चुका सुधारा. अशा पद्धतीने तुम्ही मोठे शब्द वाचायला शिकू शकता. अर्थात आत्ता फळ्यावर मी तुम्हाला बारा शब्द दिलेत. या बारा शब्दांची प्रॅक्टिस तर करायची आहे, पण तुमचे किती बरोबर आले हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तुम्ही खूप कंटाळा करता कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा आन्सर सांगायला, तुम्ही कॉमेंट्स करायला. तुम्ही जेव्हा कॉमेंट्स करता तेव्हा मला कळतं की हा विद्यार्थी शेवटापर्यंत व्हिडिओ बघतोय, सिरियसली बघतोय. म्हणजे नेक्स्ट तुमची एखादी कधी कॉमेंट्स असते त्याला मला उत्तर द्यायला अ, चांगलं वाटतं की हा सिरियस विद्यार्थी आहे. सो बघा इकडे, जनरली पहिला शब्द वाचत असताना नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा मोठा शब्द असतो की नाही त्याला सफिक्स असतो. आता सफिक्स म्हणजे काय? जसं आता इथे बघा, ई एन सी ई. आता तुम्हाला आठवतंय का ई एन सी ला काय म्हणतात? ज्यांना कोणाला आठवतंय त्यांनी हा शब्द डेफिनेटली वाचला असेल एवढा. Very good. र ला ई एन सी लागला म्हणजे अन्स, सो रन्स. सो इथे शब्द झाला रन्स. आता हा शब्द तुम्ही काय वाचला? इन, बरोबर. कला ओ लागला. येस, तुमच्या डोक्यामध्ये दोन ऑप्शन्स असतील, को किंवा कॉ, बरोबर. इन को. आता तुम्ही म्हणणार सर मग आम्हाला कसं काय करणार? काही गोष्टी वाचून वाचून समजतात, लक्षात आलं? तुम्ही म्हणा कॉ, हळूहळू तुम्ही सुधारा जेव्हा तुम्ही ऐकाल तो शब्द इन को. आता इथे तुम्हाला काय वाटते? इथे बघा तुम्हाला तीन ऑप्शन्स आहेत. काही जणांना वाटेल ह ला ई लागला म्हणून आम्ही हे म्हणूया, असे होऊ शकेल. सो इन कोहेरन्स असंही होईल. काही जण म्हणतील सर आर कंट्रोल आहे, एच ई आर, सो तुम्हाला वाटेल हर बोलूया, है ना. सो असंही होईल की हेर बोलूया किंवा हर, किंवा काही जण म्हणतील सर हा ई आहे तो मॅजिक ईच्या जोडीला आहे, सो हा एवढ्या भागाला आपण here, हिअरन्स. सो इनकोहिअरन्स, इनकोहिअरन्स असा हा शब्द तुम्हाला वाचायचा आहे. लक्षात आलं? आता हळूहळू या गोष्टी तुम्हाला सुधारायच्या आहेत तुमच्या. पुढचा शब्द पुन्हा बघा, पाठीमागे सफिक्स समजलाय? एस आय ओ एन म्हणजे काय सगळ्यांनाच माहिती आहे. Very good. X, जेव्हा ई एक्स हा प्रेफिक्स आहे सुरुवातीला लागेल त्यावेळी तुम्ही त्याला एक्स पाठांतर करून ठेवा. प्र ला ई लागला प्रे, आणि एस आय ओ एन ला आपण म्हणतो शन, एक्सप्रेशन. Very good. पुढचा शब्द बघा, सफिक्स दिसतोय. येस, हा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आता इथे येस, कॉर. मे बी तुम्ही काही जणांनी कोर वाचला असेल, पो काही जणांनी पॉ वाचला असेल. कॉर पो, र ला ए लागला रे, काही जणांनी रॅ वाचला असेल. पण श सफिक्स शनच्या अगोदरचा ए किंवा कुठलाही स्वर हा मॅजिक ईच्या जोडीला आलाय असा वाचायचा आहे. आणि टी आय ओ एनला आपण म्हणतो शन. So corporation, I am sure हा शब्द तुम्ही बरोबर वाचला असेल. आता इथे बघा, सफिक्स दिसतोय A B L E. A B L E म्हणजे एबल. तो कोणाला लागलाय? कला. सो तुमचं हे वाचून झालं असेल, बरोबर. तुम्हाला आता फक्त एक आणि दोन, दोन्ही शब्द वाचायचे आहेत. ॲ, हा प आणि ल हा कॉन्सोनंट ब्लेंड आहे. सो प्ल, प्ल ला वेलांटी प्ली, ॲप्ली. आणि हा क ला एबल, केबल, ॲप्लिकेबल. बरीच मुलं कॅबल वाचतात, क ला ए दिसतोय म्हणून लगेच क्या वाचतात. तुम्ही पण तशी चूक केली असेल. पुढे बघा, सफिक्स दिसतोय, येस, इन वॉल वॉल व. आता काही जण म्हणतील सर मग ई कुठे गेला? शेवटचा ई कधी वाचायचा नसतो इंग्रजीमध्ये. आता तुम्ही म्हणणार स्पेलिंगच्या शेवटी ई कुठे आहे, तो तर मध्ये आहे. लक्षात घ्या, हा जो सफिक्स आहे तो पाठीमागून लागलाय, म्हणजे तुमची स्पेलिंग इथे संपली, बरोबर. आणि त्याच्यामुळे ई हा शेवटचा होतोय त्या स्पेलिंगमध्ये. सो इनव्हॉल्वमेंट, इनव्हॉल्वमेंट. पुढचा शब्द सफिक्स दिसतोय तुम्हाला, येस, ई, मला वेलांटी मी. पुन्हा आता ग्रला ए लागला, सो काय म्हणणार तुम्ही? ग्रे. ग्रॅ वाचायचं नाही. तुमच्या ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये असं वाटतं ना की मी सर ग्रॅ वाचला, सो हे समजून घ्या की शनच्या अगोदरचा ए नेहमी ए वाचायचा. हे सरावाने तुम्हाला समजायला लागेल. इमिग्रेशन. पुढचा शब्द शांतपणे वाचा. क ला यू लागला क, शॉर्ट साऊंड आपण अ काढतो. र ला आय लागला म्हणजे वेलांटी करी. हा इथे क ला यू लागला, हा लॉंग साऊंड आहे क्यू, करी क्यू. ल ला यू पुन्हा शॉर्ट साऊंड आहे, ल्यू नाही ल, आणि हा म. सो एकाच शब्दामध्ये एका ठिकाणी यूचा शॉर्ट साऊंड आलाय, एका ठिकाणी यूचा लॉंग साऊंड आला, पुन्हा इथे शॉर्ट साऊंड आला. सो एकाच स्पेलिंगमध्ये तुम्हाला एका स्वराचे शॉर्ट लॉंग साऊंड दिसत आहेत, बरोबर. करिक्युलम असं तुम्ही हा शब्द वाचणार. पुढचा शब्द आहे हम्म येस, शांतपणे विचार करा. हा एबल कोणाला लागलाय? र ला. सो इकडे तुमचा रेबल वाचून झाला असेल. आता इथे इन, ई, आता न ला न दोन्ही आहेत, त्याच्यामुळे त्याच्या दोन घ्यायची गरज नाही. तुम्ही सिम्पली इन न्यू मर, हा आर कंट्रोल, पण हा र ला एबल, मरेबल, इनन्युमरेबल. लक्षात आलं? इनन्युमरेबल. दोन न जरी असले तरी त्याचा साऊंड आपण एकच काढणार आहोत. सो इनन्युमरेबल असं वाचायची गरज नाही, इन्युमरेबल. नववा शब्द, पुन्हा इथे सफिक्स दिसतोय. येस, अ ब, ज्याला ई लागला, जे, हा क, क हा नेहमी पूर्ण उच्चारायचा नाही, जेव्हा सफिक्सला लागलेला आहे तो आखूड उच्चारायचा. ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन असं स्पष्ट क उच्चारायचा नाही. दहावा शब्द, पुन्हा सफिक्स तुम्हाला दिसतोय, अंस, जसा इथे होता, कोणाला लागलाय? ग ला. या ठिकाणी गचा उच्चार ग करायचा की ज हा तुम्हाला प्रश्न असेल. ठीक आहे, तुम्ही उच्चार करा, मग बरोबर आल्यानंतर आपण बघूया. हा काय आहे? इन, त्यालाही लागला टे, लला वेलांटी, आय म्हणजे वेलांटी, ली, इंटेली. आता तुम्हाला काही जणांना वाटेल गन्स, नो, जन्स. सो का? कारण जी ला जेव्हा ई लागेल आणि तो खास करून शेवटी असेल स्पेलिंगच्या, त्यावेळी जी हा नेहमी ज वाचला जातो, ग वाचला जात नाही. अकरावा शब्द बघा, पुन्हा सफिक्स दिसतोय तुम्हाला. येस, आता इथे बघा, हा काय? री. आता बरीच मुलं इथे काय वाचतात, बरीच मुलं तुमच्यातली अशी वाचली असेल की प्याय किंवा पेय, बरोबर, कारण तुम्ही ह्या ए ला एक स्वर समजताय. पण लक्षात घ्या, स्पेलिंगमध्ये ए वाय हा एक स्वर आहे इथे. जसं की तुम्ही से, बे असे शब्द वाचता की नाही, तसा शब्द आहे पे, रिपेमेंट, रिपेमेंट. आणि शेवटचा शब्द आहे, पुन्हा इथे कोणता सफिक्स लागला बघा, ए एन सी म्हणजे अन्स, कोणाला लागला? र ला. सो इकडे झाला रन्स. सो इन शो. आता थोडं वाचताना जरी आपण शू लिहिलं तरी उच्चार करताना Insurance, insurance. So यो सारखा आवाज इथे होतो, इन्शुरन्स, बरोबर. जरी यूला आपण लॉंग साऊंडमध्ये लिहिलंय इन्शुरन्स. ओके, सो आता तुमचं काम काय आहे, तुमचे बारापैकी किती बरोबर आले हे कॉमेंट बॉक्समधून मला जरूर कळवा. आणि येस, हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.